भारत माता की. चिखलीचा आवाज, रक्षाबंधनाचा दिवस, असं कसं चालणार आहे? आणि महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम होतोय आमच्या लाडक्या बहिणीच्या पतसंस्थेचा. तर जरा दम पाहिजे, ऊर्जा असल्या पाहिजे, लाडक्या बहिणीला ऊर्जा द्यायची आहे. तर भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. आज देवा भाऊ लाडकी बहीण नागरी पतसंस्थेच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे लोकप्रिय नेते आणि माननीय आपल्या सर्वांच्या जीवनात ज्यांचा अत्यंत महत्वाचा संबंध राहिलेला आहे असे भाऊसाहेब फुंडकर यांच्या कर्तृत्वाला, कर्तव्याला पुढे नेण्याकरता ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट काम सुरू केलं आहे असे राज्याचे मंत्री माननीय आकाशभाऊ फुंडकरजी, आमचे या ठिकाणी संजय गायकवाडजी, आपल्या आमदार श्वेताताई महल्लेजी, विजयराजे शिंदेजी, तोतारामजी कायंदे, शशिकांतजी खेडेकर, गणेशजी मांडे, विजयजी कोठारी, सतीशजी गुंफ, रमेशजी कबुतरे, सागरजी पुरोहित, सुरेंद्रजी पांडे, सुभाषजी शेटे, विजयभाऊ पवार, कृष्णकुमार सपकाळ, पंडित नारायण देशमुख, या ठिकाणी अमोलजी साठे, अनिलजी जाधव, आमच्या या ठिकाणी उपस्थित ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी ही पतसंस्था तयार केली, याची संकल्पना श्वेताताई महल्लेजीची आहे. पण आमच्या लाडक्या बहिणीनं ज्या पद्धतीने इथे भाषण केलं, प्रास्ताविक केलं, ते प्रास्ताविक मनातून, अंतर्मनातून ज्या भावना, महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीच्या भावना आणि आमचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी यांच्याबद्दलच्या भावना या ठिकाणी प्रास्ताविकातून व्यक्त केल्या, ज्या अंतर्मनात भावना व्यक्त झाल्या आहेत, मी निश्चितपणे सांगू इच्छितो की आज आपल्या रक्षाबंधनाच्या दिवशी जी श्वेताताई महल्लेजी आपण जी या ठिकाणी ही पतसंस्था सुरू केली आहे, मी जे अंतर्मन त्या लाडक्या बहिणीचं बघितलेलं आहे, मी निश्चितपणे सांगतो या राज्यामध्ये असा एक दिवस येईल की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये 14 कोटी जनतेपर्यंत देवा भाऊ लाडकी बहिणीची ही पतसंस्था, ही नागरी पतसंस्था, ग्रामीण पतसंस्था ही घरोघरी पोहोचल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी याबद्दल मला विश्वास आहे. खरं तर राजमाता जिजाऊ मासाहेबांना विनम्र अभिवादन करताना आपण सर्वांनी या ठिकाणी सत्यशोधक चळवळीच्या नेत्या ताराबाई शिंदे यांच्या कार्यालाही आपण त्या ठिकाणी या चिखलीमधनं नतमस्तक होत असतो. खरं तर या दोन माताच्या या पावनभूमीमध्ये आपण या महिलांनी आज एक क्रांती केलेली आहे. आमच्या श्वेताताई महल्ले जी लाडकी बहीण आमची, यांनी एक विचार केला, एक संकल्पना या आमच्या समोर मांडली, ती पक्षातही मांडली, सरकारमध्ये मांडली आणि त्यांनी सांगितलं की आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना माननीय आमच्या देवेंद्र फडणवीस सरकारने, आमच्या महायुती सरकारने, एकनाथजी आणि अजितदादा पवारांच्या सरकारने जी एक लाडकी बहीण योजना तयार केली, या लाडक्या बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना जर एकत्र आणून त्यांची पतसंस्था तयार केली तर या आमच्या लाडक्या बहिणीची पतसंस्था ही इतकी मोठी त्या ठिकाणी विक्रम करू शकतं, इतकं मोठं समाजाच्या शेवटच्या महिलांच्या कल्याणाचं कार्य उभं करू शकतं. ह्या विचार, हा संकल्प किंवा ही विचार करण्याची क्षमता जर राज्यामध्ये कुणामध्ये आहे तर आमची लाडकी बहीण श्वेताताई महल्लेमध्ये आहे. आणि मग या ठिकाणी त्यांनी हा विचार केला, तो विचार त्यांनी आपल्यासमोर मांडला आणि आज अत्यंत या हिंदू संस्कृतीमधला पावन दिवस आमचा रक्षाबंधन या दिवशी या सोहळ्याची, या पतसंस्थेची सुरुवात या ठिकाणी केली. खरं तर मला या ठिकाणी अभिमानाने सांगत आहे, मी सुद्धा 2004 पासून विधिमंडळात आहे. आकाश फुंडकर विधिमंडळात आहे, ते मंत्री आहेत. संजय कुटे विधिमंडळात आहे, आम्ही सर्व विधिमंडळात आहोत. पण 2004 पासून मी आतापर्यंत विधिमंडळात आहे. पण मला या गोष्टीचा अभिमान आहे, चिखलीच्या जनतेला मी नतमस्तक होतो. तुम्ही सर्व मतदारांना आम्ही या विधानसभेच्या जनतेला नतमस्तक होतो की तुम्ही श्वेताताई महल्लेसारखी एक आमची लाडकी बहीण, जी कर्तृत्वात कर्तव्य दक्ष समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता जिने आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं, अशी लाडकी बहीण महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये आपण आपली सेवा करण्याकरता पाठवली आणि त्यांच्या या अभ्यासपूर्ण कामातनं ही योजना सुरू झाली. अशा पतसंस्थेचं निर्माण झालं आणि या पतसंस्थेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या कल्याणाचा एक मार्ग उघडा करण्याचं काम माननीय श्वेताताई महल्लेजींनी केलं. मी सुद्धा या ठिकाणी सांगू शकतो, मी जेव्हा पहिल्यांदा विधानसभेत गेलो तेव्हा पहिले 5 वर्ष विधानमंडळाची गोल इमारत आणि मंत्रालयाची 7 मजल्याची इमारत, ज्यातनं या विधानमंडळाच्या समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचा विकास होतो.
आमदार एक वकील असतो, जसं कोर्टामध्ये वकील लागतं केस लढण्याकरता, विधिमंडळातल्या 5 लाख जनतेच्या भविष्याचा विकासाचा निर्णय करण्याकरता विधिमंडळामध्ये आपला आमदार लागतो. जो आमदार आपल्या समस्या विधानमंडळामध्ये मंत्रिमंडळासमोर मांडतं आणि आपल्या भागाच्या विकासाकरता काम करतं. मला अभिमान आहे, मला स्वतः जेव्हा मी आमदार झालो मला अनेक वर्ष लागले विधिमंडळाची इमारत आणि मंत्रालयाची इमारत समजून घेऊन आपल्या भागाचा विकास करण्याकरता. पण मी या ठिकाणी या पावन स्थळावर सांगतो, श्वेताताई महल्ले अशा नेत्या आपण निवडून दिल्या आहे की त्यांनी ज्या दिवशी विधिमंडळात पाय दिला त्या दिवशीपासून त्यांनी खऱ्या अर्थाने या विधिमंडळामध्ये आणि या विधानसभेच्या विकासाकरता केंद्र सरकार, राज्य सरकारच्या सर्व योजना, माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारच्या योजना, देवेंद्र फडणवीस सरकारच्या योजना आपल्या भागामध्ये आणण्याकरता प्रचंड ताकद या ठिकाणी आपले दिवस त्या ठिकाणी पूर्ण दिले. आणि मला अभिमान आहे ज्या पद्धतीने विकसित महाराष्ट्र, विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला, जगातला सर्वोत्तम भारत 2047 मध्ये होईल हा संकल्प मोदीजींनी केला. जगातला सर्वात श्रीमंत भारत 2047 मध्ये होईल हा संकल्प मोदीजींनी केला. विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला आणि विकसित चिखली बुलढाण्याचा संकल्प माननीय श्वेताताई महल्लेंनी केला. खऱ्या अर्थाने याचा मला अभिमान आहे आणि म्हणून मी हे सांगू शकतो की आजचं जे कार्य आहे हे खोटं कार्य नाही आहे. आज या कार्याची सुरुवात झाली आहे. आज या पतसंस्थेची, नागरी पतसंस्थेची सुरुवात, हे एवढीच झाड उद्याचं वटवृक्ष होणार आहे. आणि हे वटवृक्ष संपूर्ण बुलढाणा जिल्हा, विदर्भ, मराठवाडा, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये 14 कोटी जनतेपर्यंत जाणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे अत्यंत समाजाच्या शेवटच्या जनतेला, गरीब माणसाला, आमच्या लाडक्या बहिणींना समर्पित कार्य या ठिकाणी श्वेताताई महल्लेंनी केलं. आणि म्हणून मी त्यांना शब्द दिला होता की ताई, तुम्ही रक्षाबंधनाच्या दिवशी कार्यक्रम करा, माझ्या घरी जरी रक्षाबंधन असेल, माझी बहीण जरी वाट पाहत असेल, तर मी आमच्या लाडक्या बहिणीच्या देवाभाऊच्या या नागरिक पतसंस्थेच्या कार्यक्रमाला नक्कीच या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला अभिमान आहे, मी तर उलटा नशीबवान आहे की मला या पतसंस्थेचं उद्घाटन करण्याची योग तुम्ही मला दिला. मी नशीबवान आहे, कारण देवाभाऊचं जे कर्तृत्व आहे, लोकनेते देवेंद्र फडणवीस ज्यांनी 14 कोटी जनतेच्या शेवटच्या व्यक्तीकरता या महाराष्ट्राला विकसित करण्याचा जो संकल्प केला आहे, त्या संकल्प करणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या नावाने ही जी संस्था आपण उघडलेली आहे, याकरता मी या ठिकाणी आपलं अभिनंदन करतो की तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं. आज या ठिकाणी मला जास्त वेळ देता येणार नाही, पण एवढंच सांगेल की श्वेताताई, खऱ्या अर्थाने आपण आता अत्यंत महत्वाचे निर्णय घेतो आहे. आपण सांगितलं होतं, तुम्ही श्वेताताई महल्लेला निवडून द्या, देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथ शिंदे सरकार, अजित पवार सरकार जर आलं तर आमच्या लाडक्या बहिणीची आमची जी योजना आम्ही तयार केली आहे, आमचं सरकार जोपर्यंत महाराष्ट्रात आहे तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 1,500 रुपये महिना हा देऊन, पण आमचं सरकार जोपर्यंत आहे या 5 वर्षामध्ये आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचे 1500 रुपयावर 2100 रुपये करण्याची योजना सुद्धा आमचं सरकार पुढच्या 5 वर्षाच्या काळात करणार आहे. आमच्या शेतकरी लाडक्या भावांकरता आम्ही निर्णय घेतलेला आहे, आमच्या देवेंद्रजींनी निर्णय घेतलेला आहे. 45 लक्ष शेतकऱ्याच्या शेतामध्ये जो विजेचा पंप आहे त्या पंपाला एकही रुपया विजेचं बिल येणार नाही. पुढचे 5 वर्ष आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपलं सरकारने केला आहे. आणि आपल्या सरकारने आता हा विचार केला आहे की ज्या गरीब शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी हा मार्ग नाही आहे. काही लोकांनी त्या ठिकाणी शेतामध्ये घर बांधलं, शेतामध्ये फार्म हाऊस बांधलं, त्यांनी कर्ज उचललं, त्यांना कर्जमाफी करणे योग्य नाही आहे. पण या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाला, ज्या गरीब माणसाला खरंच शेतकऱ्याच्या कर्जमाफीची गरज आहे, ज्या गरीब माणसाच्या घरी आत्महत्येचा प्रसंग निर्माण झाला आहे, त्या शेतकऱ्याचं सर्वेक्षण करून त्याकरता एक समिती तयार करून त्याकरता समितीच्या माध्यमातून घरोघरी सर्वेक्षण करून कुणाला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे त्या गरीब माणसाच्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची योजना सुद्धा देवेंद्र फडणवीस सरकारने तयार केलेली आहे. ती योजना सुद्धा आमच्या सरकारने तयार केलेली आहे. श्वेताताई, चिंता करू नका. आता तर आपल्या सरकारने विचार केला आहे, भावकीचे जर पार्टिशन करायचे असतील तर 500 रुपयामध्ये रजिस्ट्री होईल. भावकीमध्ये जर तुम्हाला शेती मोजायची असेल तर 200 रुपयात तुमचं पार्टिशन होईल, शेती मोजणी करून देऊ. आता तर आपण हा निर्णय घेतलेला आहे, कुठल्याही विद्यार्थ्यांना त्यांना caste certificate, income certificate, domicile certificate लागत असेल, कोणत्याही प्रमाणपत्र लागत असेल, पहिलेच्या काळामध्ये 500 रुपयाचा स्टॅम्प लागायचा. देवेंद्र फडणवीस सरकार आल्यानंतर आता एकही रुपयाचा स्टॅम्प लागणार नाही. आमच्या सर्व विद्यार्थ्यांचं मोफत त्या ठिकाणी अफिडेव्हिट करण्याचं काम आपण करून देणार आहोत. आपण एवढंच नाही श्वेताताई, तुकड्याबंदीचा निर्णय काय घेतला? या राज्यामध्ये 1.5 कोटी लोक असे आहेत, त्या गरीब माणसाने 500 फुटाचा, 1000 फुटाचा, 600 फुटाचा प्लॉट घेतला, त्याचा 7-12 प्रॉपर्टी कार्ड वेगळं होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा लागतो.
पण 10 वर्षानंतर हा ऐतिहासिक निर्णय झाला. मी महसूल मंत्री झाल्यावर माननीय देवेंद्रजी सांगितलं, असा निर्णय आपल्याला करायचा आहे की या राज्यातल्या 1.5 कोटी लोकांचे अनाधिकृत घरं हे कायदेशीर करून देण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस सरकारची आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या गावठाणामध्ये स्वामित्वाची योजना आपण आणली. घरोघरी आपण आता ड्रोननी मॅपिंग करतो आहे, स्वामित्व देतो आहे, घरोघरी नक्षा पोहोचवतो आहे. चिखली शहरामध्ये उद्या नक्षा माध्यमातून, नक्षा स्कीमच्या माध्यमातून घरोघरी प्रॉपर्टी कार्ड देण्याची योजना आपण करणार आहोत. शहरासाठी नक्षा, शहराकरता नक्षा, चिखली शहराकरता नक्षा नावाची योजना, त्यातनं तुमच्या घरोघरी तुमचं प्रॉपर्टी कार्ड श्वेताताई महल्ले पोहोचून देणार आहे. अशी योजना आपण या महाराष्ट्रात देतो आहे. आणि ग्रामीण भागामध्ये स्वामित्व नावाची योजना देणार आहे. एक प्रॉपर्टी कार्ड बनवायला 4000 रुपये लागत आहे, पण श्वेताताई महल्ले तुम्हाला मोफत तुमचं स्वामित्व कार्ड तुमच्या घरी पोहोचून देतील. अशी योजना आपण त्या ठिकाणी या चिखलीमध्ये, बुलढाण्यामध्ये, महाराष्ट्राच्या संपूर्ण शहरामध्ये, नगरपालिका, नगरपंचायतमध्ये, महानगरपालिकेमध्ये करणार आहोत. आणि श्वेताताई, तुमचं म्हणणं खरं आहे. माननीय आपले फुंडकर साहेब, तुमचं म्हणणं खरं आहे. आमचं जमाबंदी डिपार्टमेंट इतकं बिघडलं आहे की त्याला वटणीवर आणण्याची योजना मी तयार केली आहे. काळजी करू नका. आता एका एका जिल्ह्याला मी 10-10 कन्सल्टंट देतोय, प्रायव्हेट कन्सल्टंट. कर्नाटकमध्ये हे झालं. कर्नाटकमध्ये म्हणजे तुमची जमीन टाचणीवर इकडं तिकडं होणार नाही असे रोवर्स, अशी आधुनिक टेक्नॉलॉजी जी अत्यंत हाय क्वालिटीची टेक्नॉलॉजी आपण आणतो आहे. एका एका जिल्ह्याला 10-10 हाय टेक्निकल क्वालिफाईड एजन्सी आपण एम्प्लॉयमेंट करतो आहे. जिल्हाधिकाऱ्याच्या अधिकारामध्ये, आपल्या जमाबंदी आयुक्ताच्या अधिकारामध्ये त्या त्या 10-10 एजन्सी आपल्या एम्प्लॉयमेंट राहणार आहे. कुठल्याही गॅस एजन्सीकडनं जसं आपण गॅस घेतो तसं आपला कुठलाही शेतकरी कुठल्याही एजन्सीकडनं आपली जमीन मोजून घेईल. त्याच्यावर फक्त ठप्पा माराचा अधिकार यांना ठेवणार आहे, यांच्याकडे कुठले अधिकार मी ठेवणार नाही, याची काळजी करू नका. पुढच्या 1-2 महिन्यामध्ये आता सर्व एजन्सी, एक हाय क्वालिफाईड एजन्सी आम्ही देतो आणि एकरी किती पैसे घ्यायचे, त्या ठिकाणी फुटाचे किती पैसे घ्यायचे, सर्व आम्ही नियमाने करणार आहोत. मला 2 महिने लागतील, त्यानंतर तुम्हाला कोणताही भूमी अभिलेख कार्यालय आणि ज्यांनी ज्यांनी बदमाशी केली आहे ते घरी झाल्याशिवाय जाणार नाही, याची काळजी आपण करू नका. आपण आता 2 महत्वाच्या गोष्टी करतोय. आमचे मित्र माननीय आकाश फुंडकरजी यांनी एक योजना तयार केली. या राज्यातल्या 2.5 कोटी बांधकाम मजुरांना पुढच्या काळामध्ये ते वाढतील, 2.5 कोटी पण जातील, पण खऱ्या अर्थाने जो इमानदारीचा बांधकाम मजूर आहे तो त्या ठिकाणी त्या 27 योजना, दिल्ली सरकार, मुंबई सरकारच्या 27 योजना जे आम्ही बांधकाम मजुरांना देतो, 150 प्रकारचे मजूर म्हणजे 150 प्रकारचे कामगार त्या ठिकाणी असतात. त्या योजना आता आम्ही आमदाराच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या समितीला देतो.
कारण याच्यामध्ये दलाल आहे. मी आकाश फुंडकरचं अभिनंदन करतो की आकाश फुंडकरांनी आता अशी योजना तयार करताय, संजय गांधीच्या योजनेप्रमाणे आमदाराच्या अध्यक्षतेखाली ही समिती असणार आहे आणि या समितीमध्ये एक एक अर्ज इमानदारीच्या कामगाराला त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी योजना मिळाली पाहिजे. याकरता आकाश फुंडकर हा निर्णय घेतला. ही राज्यातला पहिला कामगार मंत्री आहे, एवढा धाडसी निर्णय घेऊन गरीब माणसाच्या, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला न्याय देण्याचा निर्णय आमचे आकाश फुंडकर करणार आहे. आणि मला देवेंद्रजी सांगितलं, मी राज्याच्या पांधन रस्त्याचा आता अध्यक्ष राहणार आहे. राज्याच्या पांधन रस्त्याचा हा रस्ता आमचा महसूलचा आहे, त्याच्यावर अधिकार आमचा आहे महसूल खात्याचा. आता जर मी माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मला सांगितलं, प्रत्येक विधानसभेच्या आमदाराच्या अध्यक्षतेखाली मी आता पांधन रस्त्याची कमिटी करतो. आमच्या श्वेताताई मल्लेच्या अध्यक्षतेखाली कमिटी राहणार आहे, आमचा तहसीलदार त्याचा सचिव राहणार आहे, आमचा भूमी अभिलेख मोजणी करणारे कन्सल्टंट त्याच्या अंडरमध्ये राहणार आहे, आमचा त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता CMSY असेल, कार्यकारी अभियंता PWD असेल, त्यांना त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही देणार आहे. मी तुम्हाला वचन देतो, या 5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार चिखलीचा एकही पांधन रस्ता कच्चा राहू देणार नाही. संपूर्ण पांधन रस्ते आणि मोजणी करणार आहे. आम्ही ठरवलं आहे, सिंगल डॉटेड आहे, डबल डॉटेड आहे. आमच्या भूमी अभिलेखमध्ये 1911-12 पासून, इंग्रजांच्या काळापासून जे आखरी झालेले रस्ते आहेत, कधी एकत्रीकरणानंतर ते तुटलेले आहेत. आता आम्ही ते जे रस्ते मोजणार आहेत त्या रस्त्याला दोन्ही बाजूला दगडाने मोजणी नाही करणार. आता आम्ही झाडे लावणार. 10 कोटी वृक्षाची योजना, पांधन रस्त्या मोजले, त्याच्या काठावर झाडा लावला आणि वडाचं झाड, पिंपळाचं झाड, कुठे झाडं 50 वर्षानंतर जरी पिढी आली तरी त्याला आपल्या घराच्या रस्त्याची बाउंड्री माहीत असली पाहिजे. रस्त्याने दोन्ही बाजूला झाडं लागणार आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याचा रस्ता बनणार आहे. आम्ही सरकारी रस्ते जे पांधनचे सरकारच्या रेकॉर्डवर ते तर करणारच आहे, पण ज्या ठिकाणी शेतकऱ्याला तहसीलदारला रस्ता द्यावा लागतो, मामलेदार कोर्टातून रस्ता मिळतो, तहसीलदार 143 कलमाने जो रस्ता मिळतो त्या रस्त्यामध्ये वाद आहे. कोणी म्हणते 4 फुटाचा आहे, कोणी म्हणते 3 फुटाचा आहे, कोणी म्हणते 2 फुटाचा आहे, कोणी म्हणते शिवधुरा आहे, कोणी म्हणते काही आहे. नाही, आता शासनाने निर्णय घेतला आहे, जर रस्ता द्यायचा असेल आणि रस्ता करायचा असेल तर 12 फुटाच्या कमी रस्ता करायचा नाही, दोन्ही बाजूने 12 फुटाचा रस्ता झाला पाहिजे. याचं काम आम्ही करणार आहे. खाजगी जमीन असेल तर 6 फूट इकडे 6 फूट तिकडे, दोघांनाही 7-12 रस्ता येईल, पण रस्ता 12 फुटाचा असला पाहिजे, 2 ट्रॅक्टर त्या ठिकाणी गेले पाहिजे. याकरता आम्ही काम करतो आहे. एकीकडे पांधन रस्ते करतो आहे, दुसरीकडे या ठिकाणी आपण पुढच्या काळामध्ये समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या अनेक योजना करतोय. मी आज एवढा सांगत नाही, पण मी एवढंच सांगेल, आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार या ठिकाणी खऱ्या अर्थाने संपूर्ण जेवढ्या काही घोषणा आमच्या सरकारने केल्या त्या पूर्ण करणार आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल आमच्या लाडक्या बहिणींना, तुम्ही काळजी करू नका. श्वेताताई महल्ले अशी आमची लाडकी बहीण आहे आणि श्वेताताई महल्लेमध्ये इतकी क्षमता आहे की महाराष्ट्राचं संपूर्ण मंत्रिमंडळाच्या कुठल्याही मंत्र्याकडे गेल्या त्यांचा कागद वापस येत नाही. आणि विद्याधर महल्ले तर प्रश्न त्यावर, म्हणजे या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या तिजोरीवर सर्वात जास्त टाका कोण मारतं? आता मला शब्द वापरणे योग्य नाही, तर तुम्ही म्हणून आमच्या आमदाराला टाकूच म्हटलं. महाराष्ट्राच्या सर्वात जास्त योजना आणण्याचं काम कोण करतं तर श्वेताताई महल्ले करतात. आणि सर्वात जास्त पैसा आणण्याचं काम कोण करतं तर श्वेताताई महल्ले करतात. त्या योजना आलेल्या आली, योजना आलेल्या आली पाहतच आहे. आली का आली का पहिला कार्यक्रम तो आपला झेंडा श्वेताताई महल्ले. आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यालय, सीएम कार्यालय, तर विद्याधर भाऊ आहे तुमचे बसले. पहिले श्वेताताई आला आहे, श्वेताताई आला आहे, घेऊन जा. म्हणजे विद्याधर भाऊ ताईना तर मला पण पहिला फोन कोणाला मुख्यमंत्री कार्यालयात मला एक पहिला फोन कोणाला? मग पहा बरं तुम्ही किती नशीबवान आहे, तुम्हाला किती चांगला आमदार भेटलाय. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, पुढच्या 5 वर्षात चिखली मतदारसंघ असा मतदारसंघ होणार आहे की श्वेताताई तुम्हाला एक एक मत मागायला कोणाकडे जावं लागणार नाही. इतकी क्षमता आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या आमच्या 7 कोटी लाडक्या बहिणीतर्फे, 7 कोटी लाडक्या बहिणीतर्फे, ज्या 7 कोटी आमच्या बहिणी आहेत ज्या रक्षाबंधनाकरता घरोघरी जाणार आहे, त्यातल्या 2.5 कोटी लाडक्या बहिणीला योजना मी देतो 1,500 रुपये महिन्याची. त्या 2.5 कोटी लाडक्या बहिणीतर्फे मी तुमचा भाऊ म्हणून अभिनंदन करायला की तुम्ही ही योजना सुरू केली आणि ही योजना ही दूरदृष्टी तयार केली आहे. मी तुम्हाला वचन देतो, या योजनेमध्ये जेवढा जेवढा त्रुटी असेल त्या सर्व त्रुटी काढून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावापर्यंत देवाभाऊ नागरिक पतसंस्था पोहोचली पाहिजे. याच्याकरिता जे जे काही करावं लागेल ते सरकार केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच वचन मी आपल्याला देतो. मला अभिमान आहे, या ठिकाणी काकडे नावाच्या तहसीलदारनी जिवंत सातबारा योजना तयार केली आणि ही जिवंत सातबारा योजना मला जेव्हा दिली तेव्हा विधिमंडळात मी योजना मांडली आणि या योजनेचं इतकं स्वागत झालं. आज महाराष्ट्राच्या गरीब माणसाच्या जवळपास 20 लक्ष शेतकऱ्यावर, त्या शेतकऱ्याच्या सातबारावर मृत माणसाचे नाव होते. 10 वर्षापासून मृत गेला, वारसाचं नाव नाही. 5 वर्षापूर्वी गेला, वारसाचं नाव नाही. आज एका तहसीलदारनी एवढी चांगली योजना तयार केली. श्वेताताई महल्लेनी मला सांगितली, आज राज्यातल्या 20 लाख सातबारावर जिवंत माणसाचे नाव आणण्याचं काम एका या तहसीलदारच्या एका योजनेने केलं. त्याबद्दल मी तहसीलदारचा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो, माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मी आकाश फुंडकरजी, आम्ही संजय कुटेजी, आम्ही सर्व लोक या ठिकाणी या बुलढाणा जिल्ह्याकरता आणि श्वेताताई महल्लेचा संकल्प पुढे नेण्याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी प्रचंड ताकदीने उभं राहू. एवढंच आज रक्षाबंधनाच्या दिवशी श्वेताताईला, आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब. चिखली.